टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हा पवार सर आहे का?
आवाज येत नाही तुमचा आवाज.
हा आता येईल गावात सर.
हा येतोय आता, बोला, कोण बोलतोय?
हा विजय पाटील मिरजवरून बोलते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अच्छा, नाव काय म्हणलो?
हा विजय पाटील.
विजय पाटील, बर हां.
ते काय झाले, आपलं एक व्यापाऱ्याने कांदा नेलेला आहे आणि कांद्याचं बिल टोटल पावणे दोन लाख रुपये झालेलं आहे.
बर.
आणि पावणे दोन लाखातनं त्यांनी तीस हजार रुपये तोडले. एक आठ दिवसाच्या फरकाने तुम्हाला पैसे देतो म्हणून दहा तारखेला दोन महिने झाले, म्हणजे आता कमीत कमी दहा बारा दिवस गेले का तीन महिने होते ते. आणि आज देतो तासाने देतोच म्हणते माणूस सर ते.
हम्म, हम्म.
मग त्याने आपल्याला काय पैसे दिले नाही, तीस हजार रुपये त्याच्या घ्यायचं आपलं.
बर, तुम्ही कुठं माळशिरस तालुक्यामधून बोलता का?
हा माळशिरस तालुक्यावरून बोलते मी.
नाव काय म्हणलो?
हा विजय वसंत पाटील.
विजय वसंत पाटील दादा, बर. कधीच मॅटर आहे
हा
दादा, हे कधीचा व्यवहार आहे म्हणलो?
ते साधारण एक तीन महिन्याच्या आसपास मॅटर आहे बघा, एक तीस हजाराचा. हॅलो.
तीन महिन्याचा विषय आहे काय?
हा तीन महिन्याचा आठ दिवसाच्या फरकात पैसे देतो मला, ती काय देणार पैसे देणार माणूस ते.
हां. बर.
आणि काय फोन जर लावला तर अर्धी रिंग वाजते ना, फोन बी काय उचलत नाही. माझा फोन ह्याच्यावर टाकलेला आहे त्याने. आणि दुसरे ह्याच्यावर लावला तर उचललं तर उचलते, नाही तर उचलत बी नाही मग फोन.
बर, समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
बिहा यमगर आहे व्यापारी, कांदा व्यापारी बिहवा यमगर.
काय म्हणलो? पूर्ण नाव माहिती नाही का?
हा पूर्ण बिहवा धोळा यमगर.
काय
गोरडवर बिहवा धोळा यमगर.
नाव पण काय स्पष्ट कळेना मला.
अहो त्यांचं नाव आहे बिहवाजी धोळाजी यमगर.
देवाजी म्हणता म्हणता धुळाजी म्हणता. देवाजी यमगर का?
नाही नाही धोळाजी तर हा त्यांच्या वडिलाचं नाव आहे धोळा.
देवाजी यमगर.
हा देवाजी यमगर.
देवाजी यमगर. किती पैसे देणे आहे?
हा हा तीस हजार रुपये राहिले ते, त्यांनी पावणे दोन लाख रुपये टोटल अमाऊंट झालं ना सगळं. ते बाकी पैसे दिले ते तीस हजार रुपये राहिले ते.
पूर्ण पैसे व्यापारी आहे का समोरचा?
हा व्यापारी आहे, कांदा व्यापारी.
पूर्ण पैसेच घेऊन द्यायचं ना असल्या लोकांना.
आता काय हाय ते म्हणा देतील घेतील, हाय दिवस जे करायचं म्हणलं चार दिवस थांबायला लागतंय. ते मला आम्ही मोहर व्यापाऱ्याला देतो मला कांदा असं तसं.
हम्म,
मग तुमचे चार आठ दिवस मी आठ आठवड्याचा वायदा गेला, ते मला सहा दिवसात तुमचं पैसे पोहोचू केलं तुमच्या खात्यामध्ये मला पैसे ना सर.
हम्म.
असं केले त्याने.
बर बर बर.
आणि त्याला जी कालचा वायदा होता ती कालचं आ देतो देतो ते देतो देतो म्हणते, आमच्या दिवशी देतो त्यांच्या दिवशी देतो.
आता काय म्हणतोय तो? काय म्हणतो तो?
त्याला बुधवार वायदा झाला, बुधवारी नाही म्हणला, पुन्हा म्हणला मंगळवार देतो म्हणला, काल मंगळवार झाला, आज बुधवार आहे.
हां.
असं करते ती आठ आठ दहा दहा दिवसाच्या फरकावरती त्या टप्प सांगते नसते ती.
फक्त देतो, फक्त देतो.
हा देतो फक्त म्हणते सर ते.
दुसरं काय नसतं, फक्त देतो म्हणते.
हा तुमचा मागल्या एक दोन चार दिवसात फोन लावला पण तुमचा काय फोनच लागत नव्हता सर त्या नंबरवर.
चालू आहे चालू काय तर नेटवर्क प्रॉब्लेम असेल दादा.
हां ते तुमचा तुमचा मी आधार केलता पण काय तुमचा फोनच लागला ना मागल्या चार पाच दिवसात.
हां, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे असं होत असेल. हा.
ते रेंज नसेल किंवा काय अडचण असेल ना.
बर बर.
मग त्याचा नंबर आहे तेव्हा सर त्यांना बोलता का तुम्ही?
हां.
त्याचा नंबर आहे म्हणलं तुम्ही लावता फोन त्यांना.
हो, लावतो लावतो. पण मला सांगा, किती पोते देतो त्यांना?
हां हां काय झालं?
किती पोते म्हणजे किती पोते कांदे दिलतो त्यांना?
त्यांना दोनशे चाळीस पोतं दिलं आपण.
दोनशे चाळीस पोते.
हां
अच्छा, कसं?
चौदा रुपये किलो जाग्यावर पोत इथनं.
चौदा रुपये किलो फक्त?
हां चौदा रुपये किलो दिलता जाग्यावर, म्हणजे त्याचं वा वाहन भाडं त्याचं हमाल ते गेले होते ना.
बापरे. काय फायदा याच्यामध्ये?
हा
काय फायदा?
फायदा म्हणजे काय झालं इथं सर बारा तेरा बारा तेरा रुपये मागत होती, मग एक रुपये आपल्याला फायदा झाला म्हणून आपण त्यांना त्यांच्या संग व्यवहार केला आपण.
मी काय म्हणतोय, कांद्याचा भाव कसा आहे काय नाही, फक्त चौदा रुपये घातलं तुम्ही?
हा चौदा रुपये घातले, आता तीन महिने होत आलं बघा त्याला. ना आता तुम्हाला सांगतो दहा अकरा दहा अकरा बाराच्या लेवल आहे आता कांद्याची लेवल.
आता कसं चालू आहे मार्केटमध्ये कांदा?
आता बारा तेरा मोठा कांदा.
अच्छा.
हां
बर बर.
मग तेवढा त्यांना बोला, तुम्ही बोललो म्हणजे कुठेतरी एक शेतकऱ्याला एक पांग सुटून जाईल.
हम्म.
त्याचा नंबर बी आहे, ते आमचा बोलून बी उचलला नाही आणि ते बरीचशी लोक त्यांनी टाकली ती सर इथे
हम्म.
असं झाले त्यांनी.
असल्या लोकांना व्यवहार करताना विचार करून करायचं हो. पहिले पैसे घ्यायचे, नंतर ना व्यवहार करताना नंतर ना बारा भानगडी सांगत असतात, असं झालं, तमुक झालं, हे झालं, ते झालं.
नाही आता आपण काय झालं सर, एक तरी विश्वास आपण गेलो होतो ना, आयला हाय ते देतेली देतेली हाय ते देतेली, शेवटी व्यापारी कांदा आहे शेवटी असा व्यवहार घाण केला, असा व्यवहार घाण केल्यानंतर त्याला तर कोण देणार आहे पण ते करणार नाही माणूस, अशी भावना आपली झाली हो शेतकरी लोकांची.
नाही, लोक लोक विश्वासामध्ये. हो ना, हो ना.
विश्वासातनं आपण गेल्यामुळे त्यांनी आपल्या विश्वासाने दगा दिलेला आहे त्या व्यक्तीने.
हम्म, हम्म, हम्म.
आणि राहिले अमाऊंट किती राहिले, तीस हजार रुपये राहिले ते पगार खाली, तीस हजार रुपये अमाऊंट राहिलेलं आहे हो.
हा, तीस हजार रुपये राहिले अमाऊंट का?
हां एक तर कसं झाले आमच्याकडे ते आजारी आहे ना,
हम्म, हम्म. हा,
वडील आजारी असल्यामुळं तारामुळे चालू आहे पैशाची.
वडील आजारी आहे का?
हां
बरं बरं. आणि
असं होते.
हम्म,
त्यांना ते तुम्हाला नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी बोला. काय बाकी.
हम्म.
किती एकर शेती आहे?
हा
शेती किती एकर आहे?
शेती आपल्याला चार एकर शेती आहे.
चार एकर शेती आहे.
हा चार एकर क्षेत्र आहे आपल्याला.
बर बर. हम्म, हम्म.
त्याच्यावर काय तरी सर मार्ग काढायला लागतोय बघा आपल्याला.
बरोबर चालतंय, काय हरकत नाही. सांगा नंबर त्याचा.
हा त्र्याहत्तर पन्नास पन्नास
त्र्याहत्तर पन्नास पन्नास
सव्वीस वीस.
सव्वीस वीस. त्र्याहत्तर पन्नास पन्नास सव्वीस वीस.
हां हां ओके.
अच्छा, नाव काय म्हणलं यांचं?
भिवा यमगर.
देवा एमगर.
हां
देवा एमगर का?
हां
अच्छा, तुमचं नाव?
त्यांना म्हणा तुम्ही का. हा
त्यांचं नाव देवाजी देवाजी एमगर का?
हां भिवा यमगर.
आणि तुमचं
हा
तुमचं नाव दादा?
आमचं नाव विजय पाटील.
विजय पाटील. तीस हजार रुपये राहिलेत.
हा हा तीस हजार रुपये राहिले सर.
दोन लाख पावणे दोन लाख रुपये दिलेत. पैसे रिटर्न की आता किती किती पोचले तुम्हाला?
तीस हजार तीस हजार तीस हजार रुपये राहिलेले आपल्या त्याच्याकडे.
तीस हजार रुपये राहिलेत, पण किती पोचले आजपर्यंत तुम्हाला?
आज बघतो बघा, एक बार पन्नास दिलं, एक बार दहा दिलं, एक बार पंचवीस दिलं आणि
टोटल किती पोचले टोटल?
टोटल आता तसं काय सांगता येणार नाही. आमच्या भावाच्या बं बंधुराच्या खात्यावर पैसे पाठवले त्यांनी.
बरं ठीक आहे. देवाजी एमगर का?
हां देवाजी यमगर.
देवाजी एमगर, विजय पाटील.
हां
बघतो थांबा. फोन नाही उचलत तो.
हो असंच करते माणूस ते.
नवीन नंबर उचलत नाही का?
अजून या बरं लावा बरं त्यांना भाऊ.
तीन वेळेस फोन लावलो, तीन वेळेस मी.
होय उचलच नाही त्यांनी.
नाही उचललोय का तुम्ही? ह्याच्या अगोदर ट्राय केलाय का?
नाही नाही त्याला ट्रायल केलाच नाही त्याला.
ह्याच्या अगोदर फोन ट्राय केले का तुम्ही फोन लावून?
नाही नाही काल ट्रायल केला, आज नाही केला जरा.
मग त्याचं गाव कुठे आहे?
त्याचं गाव माळशिरस बसून दहा किलोमीटर आहे.
मग जाऊन यायचं ना तुम्ही.
हा
जाऊन यायचं ना त्याच्या गावी मग.
अहो ती काय गरीब नसतं माणूस, ती एकतर हैदराबादला असतं किंवा सोलापुरामध्ये असतो माणूस ती.
बर.
असं आहे त्याचं. ती म्हणजे असं चोवीस तास बाहेरच असतो माणूस आणि घरी आला तरी घरी झोपायचं नसतो माणूस ती.
हां,
असं आहे त्याचा मॅटर.
म्हणजे लोकांच्या असं मॅटर मॅटर करून
हां
असं चुकीचं आहे ना.
मग ते अशी काय शेतकरी अशी लोक फसली ती. शेतकरी कसं आहे आता शेवटी कांदे जाती.
जे तुमचं म्हणणं काय आहे, तुमच्यासारख्या लोकांना भरपूर लोकांना फसवले तो.
बरोबर आहे की.
पैसे देत नाही का असं त्याचं म्हणणं आहे?
नाही नाही ते फोन असं समजा दुसऱ्यानं फोन जर लावला ना तर देतो तासात, देतो दोन तासात देतो, संध्याकाळी देतो सकाळचं, असलीच बोलते ती.
हम्म.
आणि पैसे काय त्यांनी दिलेलं नाही ते,
हम्म.
आणि ती उलट बोलते ती.
काय म्हणते?
तुम्हाला तुम्हाला दम नाही का? तुम्हाला तुम्हाला कधी फोन करताय, असं करताय तसं करताय, तुम्हाला दम आहे का नाही बोलते ना. म्हणजे आपलेच पैसे असून आपल्या उलट बोलते ती.
अरे पैसे पैसे द्या म्हणत पहिले. तू शा शहाणपणा बंद कर, पैसे द्या म्हणत माझं.
हा हा मग तेच त्यांना म्हणलं पैसे आमचा प- पैसे मतलब बाकी आम्हाला काय घेणं देणं नाही, पैसे पहिला देतात म्हणलं त्यांना.
शहाणपणा बंद करा म्हणत, पैसे द्या म्हणत पहिले.
हम्म तर ती काय देणार की ती.
मी तीन वेळेस फोन लावला होता,
हा
नंबर बंद आहे ते, सॉरी फोन उचलत नाही त्यांनी.
होय.
म्हणजे त्यांना माहित आहे कोणी तर पैसे शेतीवालेच फोन करायले.
हा आता काय करणार आहे सर याच्यावर मग?
तुम्ही काय करा, त्याचं गाव घर माहित आहे ना,
हा
तिथे जावा आणि त्याला धरा, तिथून मला फोन करा.
चालते, ठीक आहे सर.
बरोबर मी मार्ग लावतो मी.
हा चालते. मग उद्या काय करतो आता, ती काय इथं सध्या काय नसेलच माझ्या हिशोबाने, तू बाहेरच असेल तो, आणि त्याला काय करायला पाठ पाच वाजता मला धरायला लागेल हातरुणावर.
हम्म. तुम्ही करा, मला फोन करा तुम्ही तिथं.
हा त्याच्यापाशी गेल्यानंतर तुम्हाला फोन मी करतो सर.
चालेल चालेल, ठीक.
Thank you thank you sir.
Hello
Hello.
Hello,
हां बोला.
हा कोण बोलतोय आपण?
आपण कोण बोलताय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला की.
आपलं नाव काय म्हणलो?
हां कुयमकर.
अच्छा, ते विजय पाटील यांची कंप्लेंट आली माझ्याकडे, त्यांचे काही पैसे देणार म्हणे तुम्ही कांद्याचे.
दिलेत दिलेत थोडे राहिलेत साहेब, ते पण द्यायचे आहेत त्यांचे.
देऊन टाका ना, असं काय तुम्ही व्यापारी आहात, त्यांनी शेतकरी आहेत.
अहो पण त्यांना किती वेळा सांगितलं साहेब, एक तर त्यांनी माल मला भिजवून दिलेला आहे काय, आणि परत अजून त्यांनीच कंप्लीट करतात का माझ्यावर?
हा
त्यांचं माझ्याकडे एक लाख सहासष्ट हजार रुपये होते, त्यातले मी एक लाख पस्तीस हजार रुपये परत त्यांना पैसे दिलेत मी.
हा हा
सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये राहिले, सव्वीस सत्तावीस हजार रुपये राहिलेत माझ्याकडं.
बर.
त्यांच्या रात्रीच भावाला सांगितलं मी आठ दहा दिवस पैसे देत नाही म्हणून, तानाजी पाटील म्हणून त्यांचे भाऊ आहे, त्यांचा फोन आला होता मला रात्री.
बर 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 हा.
आत्ता तुमचा फोन यायच्या अगोदर एक पाच दहा मिनिटापूर्वी त्यांनी नाथा पाटलाकडून फोन केलता, त्यांनी परत आमच्यातले एक आप्पा कर्नावर नाही म्हणून त्यांच्याकडून मला फोन केलता आत्ता एक दोन मिनिटापूर्वी.
बर बर हा.
मी आत्ता सांगितलं त्यांना सगळ्यांना रात्री, आणि त्यांच्या भावांनी भावांनी स्पष्ट सांगितलं त्यांच्याकडे पैसे पाठवू नका म्हणून.
बर.
मला पंधरा दिवसांनी पैसे पाठवा बरं माझ्या फोन पेला किंवा माझ्याकडे पाठवा,
बर बर हा हा.
असा विषय आहे. मग आता मी कसं करू ते सांगा. एक तर मी त्यांच्यासाठी पन्नास साठ हजार रुपये नुकसान हे केलेलं आहे. काय झालं
बर.
हां हॅलो.
मग देऊन टाकायचं, काय राहिलेले विषय देऊन टाका विषय ते.
हा देतो देतो साहेब, एक आठ दहा दिवसात त्यांचं देऊन टाकतो. हां सांगितले त्यांच्या बंधूला रात्रीच सांगितलं मी.
ठीक आहे, ते विषय मिटून टाका त्यांचा. बरं बरं
हां रात्री तानाजी पाटील म्हणून आहे, त्यांचा फोन आला होता, त्यांना रात्री सांगितले आणि सगळं पेमेंट तानाजी पाटलांच्याच फोनपेला पाठवलं आहे आत्तापर्यंत.
चालेल, ठीक आहे, ते विषय क्लोज करून टाका त्यांचा.
हा करतोय का आठ दहा दिवसात करून टाकतो साहेब.
हो.
हां.
हॅलो,
हां बोला.
त्या व्यापारी सोबत माझं बोलणं झालं.
हां
माझ्या अगोदर कोणाला फोन लावायला लावला होता का तुम्ही?
तुमची आजी ना?
कोणाला?
हा तुमच्या आधी नाही कुणाला लावला, त्याच्या तुमच्या त्याच्या मला मी लावला होता फोन आणि ते काय तुमचा फोन तुम्ही मला नाही उचलला नाही माझ्याकडून म्हणलं ती पाव
ठीक आहे, त्यांनी उचलला फोनवर, मी बोललो त्यांना, मी
बर.
देतो म्हणले त्यांनी.
हां
हां, एक चार पाच दिवसात देऊन टाकेन म्हणतो त्यांनी, आठ दिवसात.
अहो तसंच म्हणते ठीक आहे चालते ना, काय आता ते म्हणले म्हणलं
मग बाय तुम्ही काय करा, आठ दिवसात नाही दिले ना तुम्ही जावा त्यांच्या गावी, मला जाऊन तिथून फोन करा, ठीक आहे.
ठीक आहे चालते.